अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
माननीय पैलवान वस्ताद जालिंदर भाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त Pachora येथे टायगर ग्रुपच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. रक्तदान शिबिरास भाजप तालुका अध्यक्ष अमोल भाऊ शिंदे यांनी भेट देत रक्तदात्यांना प्रमाणपत्र वाटप केले. ब्लड संकलन रेड प्लस ब्लड बँकचे तानिश खान, रवींद्र पाटील, अमोल शेलार, प्रमोद पाटील यांनी केले. याप्रसंगी टायगर ग्रुप अध्यक्ष Pachora Deepak Shirsat, Rameshwar Patil, Abhishek Nath, Vijay Shirsat, Yamin Khan यांचेसह सदस्य उपस्थित होते.
जय टायगर. टायगर ग्रुप संस्थापक अध्यक्ष वस्ताद जालिंदर जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त आज रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौकात भव्य रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला असून खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे व मी सर्वांना आवाहन करू इच्छितो की सर्वांनी जास्त संख्येने इथं रक्तदान करावे. जय टायगर.
जय शिवराय, जय भीम, जय टायगर. आज रोजी मान्य पैलवान वस्ताद जालिंदर भाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त Pachora तालुक्याचे आमचे मित्र दीपक भाऊ शिरसाट यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेले होते. रक्तदान शिबिर ठिकाण छत्रपती शिवाजी महाराज चौक, Pachora. टायगर ग्रुपचे खूप काही सदस्यांनी इथे येऊन 25 ते 30 मुलांनी रक्तदान केलेलं आहे. अजून काही मुलं येत आहे, 2 ते 3 वाजेपर्यंत अजून रक्तदान शिबिर चालणार आहे. तरी कमसे कम दीपक भाऊ शिरसाट यांचं टार्गेट आहे 100 ते 200 मुलांनी रक्तदान करतील असं दीपक भाऊ टार्गेट करत आहेत. त्याच्यामुळे आज रक्तदान शिबिर पार पडणार आहे. जय भीम, जय शिवराय, जय टायगर.